बरोबर, आज आपल्या शाळेचा पहिला दिवस आहे. या पहिल्या शाळेच्या दिवसाच्या दिवशी आपल्या चौथी ते अ, पाचवी, सातवी या ठिकाणी नवीन जे विद्यार्थी ॲडमिशन घेऊन आज शाळेत रुजू झाले, त्या सर्व विद्यार्थ्यांचं महसूल प्रशासनाच्या वतीनं खूप खूप अभिनंदन. हॅलो. अ, आज या ठिकाणी अ, प्रेमिलाताई चव्हाण स्कूल कन्याशाळा या ठिकाणी आपल्या अ, शासनाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज अभियानांतर्गत आपण या शाळेचे मुख्याध्यापक बिसे मॅडम मॅडम तसेच या कार्यक्रमाचे आपले संचालक भाऊ कडक भाऊ, आपल्या शाळेचे सर्व अ, उपस्थित असलेले सर्व शिक्षक, स्टाफ, कर्मचारी आणि आपले विद्यार्थी, या सर्वांचं या आज या कार्यक्रमामध्ये सर्वप्रथम मला या ठिकाणी या कार्यक्रमाचे दाखले वितरण करण्यासाठी बोलवल्याबद्दल सर्वांचे पहिले अभिनंदन. आज या ठिकाणी अ, मुलांना दहावीतून किंवा बारावीतून पासआउट झाल्यानंतर जे दाखले काढण्यासाठी त्यांना जी धावपळ करावी लागते, दोन दोन दिवस, तीन तीन दिवस धावपळ करावी लागते, काही कागदांची त्रुटी पूर्तता असते, वेळेत मिळत नाहीत, ॲडमिशनचा त्यांचा प्रॉब्लेम पडतो. म्हणून आपण या ठिकाणी आज हे सर्व विद्यार्थ्यांचे अगोदरच शाळेतून मुख्याध्यापक आणि सर्व स्टाफ यांच्या वतीने त्यांचे दाखले घेऊन ते दाखले माही सेवा विभाग यांच्यामार्फत तयार करून घेऊन ते आपण सर्व विद्यार्थ्यांना आज या ठिकाणी शाळेतून जाण्यापूर्वी त्यांना देत आहोत. हा एक त्यांच्या भविष्याच्या करिअरसाठी किंवा ॲडमिशन किंवा जॉबसाठी सगळ्या गोष्टी सोयीस्कर व्हाव्यात यासाठी हा शासनाचा कार्यक्रम आहे. याच्यामध्ये आपल्या उपविभागाचे प्रांताधिकारी हॅलो हॅलो या ठिकाणी आपल्या उपविभागाचे प्रांताधिकारी अतुल मेत्रे सर, त्याचबरोबर आपल्या तहसीलदार ढवळे मॅडम, या सर्वांच्या या सर्व कार्यक्रमामध्ये त्यांना पाठपुरावा करून सर्व शिक्षकांना, सर्व विद्यार्थ्यांना, सर्व सेवा माही सेवा केंद्रांना मार्गदर्शन करून हे दाखले या ठिकाणी उपस्थित तयार करून प्रत्येक विद्यार्थ्यांना या ठिकाणी आपण देण्याची व्यवस्था करत आहोत. धन्यवाद.
ही आज सुरुवात होत आहे. शाळेचा पहिला दिवस विदर्भ वगळता सबंध महाराष्ट्रामध्ये आज साजरा केला जातोय, तो प्रवेश उत्सव साजरा करण्याच्या माध्यमातून. आज त्यासाठी या ठिकाणी आपल्या महसूल विभागाचे सन्माननीय नायब तहसीलदार साहेब आलेले आहेत, सर्कल अण्णा साहेब आलेले आहेत, आपले केंद्र प्रमुख आहेत, आपल्या विद्यालयाचा मुख्याध्यापिका आहेत आणि या सर्व मंडळींनी तुमचं नवीन विद्यार्थ्यांचं मनापासून अतिशय हार्दिक असं स्वागत केलेलं आहे. मी तुमचं मनापासून स्वागत करतो आणि पुढील वर्षामध्ये तुम्हाला या सबंध शैक्षणिक वर्षात तुमची अतिशय चांगली प्रगती व्हावी आणि तुम्हाला उत्तम दर्जा शिक्षण मिळावं अशा प्रकारच्या तुम्हाला शुभेच्छा देतो. मी महसूल प्रशासनाला मनापासून धन्यवाद देतो की दाखल्यांची अत्यंत गरज आहे. मग तो जातीचा दाखला असेल, मग तो कमी उत्पन्न गटाचा असेल, कुठल्याही प्रकारचे जे दाखले आहेत हे दाखले आता मुलाच्या जन्माबरोबरच काढायला आपल्यातल्या लोकांनी शिकलं पाहिजे, शाळेत गेल्यावर नव्हे. तर हा जन्ममृत्यूचा दाखला असो किंवा उत्पन्नाचा दाखला असो किंवा आणखीन जातीचा दाखला असो, हे जे सगळे दाखले आहेत, मग धरणग्रस्तांचे असतात आणि प्रकल्पग्रस्तांचे असतात, हे सगळे दाखले तुमच्याकडे असणं गरजेची गोष्ट आहे. मी पालकांना सांगू इच्छितो की तुम्ही हे दाखले काढून ठेवत चला. महसूल प्रशासन तुमच्या दारात आलेलं आहे, मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि पुन्हा एकदा विद्यार्थ्यांचं मनापासून स्वागत करून तुम्हाला शुभेच्छा देतो. धन्यवाद.